या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
तू क्या याला काय मार्ग लागलाय काय?
अरे तो म्हणलाय की तुला सोडतच नाही मला.
मोठा कुठाच झालाय लागा.
अरे पळे. अयो अयो अयो. नाही नाही.
कोण आहे रे यो? कोण आहे यो? यो कोण आहे यो?
मित्राचं लागा कसली लागा गुड न्यूज आहे अन.
कुठल्या मित्राची?
आपल्या मित्राची, जिगरी मित्राची.
अरे जीव
आला का मंगला का?
त्यांनी काय केलंय?
अरे त्यांनी काय नाही केलं, दुसऱ्यांनी केलं पण त्याचं चांगलं झालं.
मग
आणि दुसरी कोण गावातलीच आहे तर दुसरी कोण नाही, सरपंच आणि अध्यक्ष.
कोण?
ते सरकारचा नवीन नियम निघलाय ना, समान नागरिक कायदा.
काय केलं? हा.
मग सरपंच आणि अध्यक्ष केली अडीच अडीच एकर केली त्याच्या नावावर. आता खुशच की मग.
साडी सुंदरीला कशी दिसेल?
अरे लका पैसा नाही माझ्याकडे, सुंदरी सुंदरीच कर सारखे. 100 रुपयात कसं तर लका पुढला कार्यक्रम आटपायचा.
ए, चला. बसताच बांधा अजून काढ 7-8.
बसता काय बांधा, बसता काय बांधा, 100 रुपये लका माझ्या ह्याच्यात.
तुमच्यातला नवरदेव कोण आहे?
हा नवरदेव बर का, प्रत्येक वेळेस मीच असतो <laughs> पण आजच्या दिवशी
काय तुला काय आणा पोरगी आणा, करायचं लग्न.
नाही ना.
अयो सातीच्या साती लग्नाला मला बोलवलं आता आठव करून आला वे एकटाच.
अहो.
तिघच लग्न करून आला का काय?
नाही नाही, तुम्ही म्हणताय साती लग्नाला मला नेलं होतं, आठव्या लग्नाला नेलं नाही.
हा.
अहो नेलं नाही पण 7 लग्न जी झाली, तुम्ही ज्या ज्या लग्नाला पुरी बघायला गेलता एक तर राहिली का?
भांडण करतोय, भांडण करतोय सगळ्यांबरोबर.
बाई थोडं काय झालंय, ताना ताण झालेलं ते आपल्याला एक एकर विकायचा आहे.
हा. एकर विकायचं आहे?
विकून टाकायचा. काय लय बी ताना ताण करण्यात अर्थ नाही.
नाही नाही, मला एक सांग, एकर विकायचं आहे तर ठीक आहे, इकू बी.
हा. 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 हो.
कोणाचा आहे एकर?
आजची काय खबर?
आजची खबर आहे बरं का, पण तुमच्या नाही
आलं ध्यानात माझ्या. धर बोल खबर.
अरे एक एकरी काय काढली तुम्ही दिलेली?
हा ह्याच्या काठी कुठे ह्याच्या?
हो.
अरे पण मालक कोण आहे त्या जमिनीचे?
मालक तुम्ही, पण आता माझ्या नावा असल्यामुळे मग केला व्यवहार.
तुझ्या नाव म्हणजे तुला असं
अहो अध्यक्षाला सांगा की राव सरपंच नाही.
ए थांब रे बाबा, अध्यक्ष
टाकील फुकील म्हणजे. अरे पण हाऱ्या लागा ते आमची जमीन लागा, तू आपलं काय ठरलं, तू व्यवहार लागा वागला का हाऱ्या?
ठरलेलं पण ते मागलं मागच गेलं. आज आज जमिनीचा कोण
अरे पण असं असतं वे कुठं? तुला आम्ही देताना पण बजवून सांगितलं होतं त्यातले हलवायचे नाही म्हणून जमीन.
नाही बरोबर आहे, पण आता
थांबा हऱ्या ह्याच्या थांबा हऱ्या हरी भाऊ ह्याच्या अंगठा ठेवू, अंगठा अंगठा दे.
हा हा तसं असतंय. मी काय येडाय होय तवा. हा, हा, हा.
अरे
विचार करून अंगठा ठेवणार.
अरे, नासक्या.
ए, अरे थांबा.
पाहुण्यांच्या तालुही कळत नाही, काय नाही. उठा.
इकडे खा का ना उदाळवती वय कळतं का ग?
उठा.
हा.
अरे.
नाटकं लावल्यात, नाटकं लावल्यात, नाटकं लावल्यात. हा? ठीक आहे भाड्या, थांब, आलेच मी, थांब.
अरे अरे पळ.